कर्जत तालुका हा बहुल ग्रामीण दुर्गम भागात असून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होते. तालुक्यात उल्हास नदी ही मुख्य नदी आणि चील्हार नद्या अन्य दोन्ही नद्याशिवाय कर्जत तालुक्यातील अन्य उपनद्या आहेत. या दोन्ही नद्या उन्हाळ्यात कोरड्या पडतात. त्यामुळे या भागात निर्माण होणारी पाणी टंचाई दूर करण्यासाठी सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. या भागातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी चील्हार नदीमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कोल्हापूर टाईपचे बंधारा बांधण्यात आले आहे. पाणी अडवा पाणी जिरवा या उक्तीनुसार पाणी अडवण्यासाठी बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यात पाणी साठा होण्यासाठी किकवी येथे अकॅडमी ऑफ डेव्हलपमेंट सायन्स येथे चील्हार नदीवर बांधण्यात आलेल्या कोल्हापूर टाईप सिमेंटच्या बंधाऱ्यात पाणी अडवण्यासाठी लोखंडी प्लेट लावणं गरजेचं होतं. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भास्कर दिसले तसेच लोभेवाडी ग्रामस्थ यांच्या मदतीने बंधाऱ्यांना झडपा बसवण्यासाठी श्रमदान केले. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.